श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तसेच या सृष्टीचे जे पालनकर्ते आहेत, जे हे सृष्टी चालवतात, तर अशा शिवांना हा जो महिना आहे तर तो समर्पित असतो. हा महिना जो आहे तर तो शिवांच्या उपासनेचा महिना मानला जातो, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेव जे आहेत तर ते पृथ्वीवरती जागृत स्वरूपामध्ये असतात. पृथ्वीवरती जी काही शिवलिंगे आहेत तर यामध्ये महादेव जे आहेत तर ते सूक्ष्म रूपाने वास करत असतात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवांची आपण जास्तीत जास्त पूजा करायची असते. त्याचबरोबर आपण काही गोष्टी करायच्या असतात. खास करून महिलांनी अखंड सौभाग्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून कराव्यात. त्यापैकीच एका रंगाची साडी आणि एका रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज किंवा तुम्ही एकदा तरी का होईना परंतु परिधान करायचे आहेत, ज्यामुळे माता पार्वतीचा अखंड सौभाग्याचा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो मिळतो. तसेच निसर्ग देवता सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महिलांनी या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी या आवर्जून करायलाच हव्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शिवलिंगाची दररोज पूजा करावी. दररोज शक्य नसेल तर आपल्याला श्रावणी सोमवारी शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. तसेच आपल्याला जलाभिषेक हा शिवलिंगावरती करायचा आहे. तसेच प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामुठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. जर तुम्हाला काहीच शक्य नसेल तर तांब्याभर पाणी आणि एक बेलपत्र एवढं जरी तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण केले तरी सुद्धा शिव जे आहेत तर ते प्रसन्न होतात, कारण ते भोलेनाथ आहेत. भक्ताने अगदी छोट्या छोट्या जरी गोष्टी केल्या तरी सुद्धा ते आशीर्वाद देत असतात. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना परंतु हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढायची आहे. हातावर हिरवी मेहंदी काढल्यामुळे मनावर देखील हिरवळ पसरते आणि शरीराला देखील थंडावा मिळतो. भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढली जाते. आता नागपंचमी जी आहे तर ती होऊन गेलेली आहे. नागपंचमीला आपण हातावरती मेहंदी काढतच असतो, परंतु तुम्ही जर काही कारणाने नागपंचमीला हातावरती मेहंदी काढली नसेल तर या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढू शकता. हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचे प्रतीक आहे आणि बुध ग्रह जर शुभ असेल तर आपल्याला यश जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्यामुळे आपण श्रावणामध्ये मेहंदी काढल्याने स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये भर तर पडतेच, परंतु आपला जोडीदार जो आहे तर तो सुद्धा प्रगतीच्या मार्गावरती असतो. आपल्या पतीची प्रगती व्हावी तर यासाठी स्त्रियांनी आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये हातावरती मेहंदी जी आहे तर ती काढायलाच हवी. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये एका रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला एकदा का होईना परंतु नेसायचीच आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरवळीने सजलेला असतो. सृष्टीवरील प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाची साडी जी आहे तरी ती या श्रावणामध्ये नेसायलाच हवी. प्रत्येक सौभाग्यवतीने एकदा का होईना परंतु हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. हिरवा रंग प्रेम व आनंदाचे सुद्धा प्रतीक आहे. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले आहे आणि आपण त्या निसर्गाचे आभार मानण्यासाठी का होईना परंतु हिरव्या रंगाची जी साडी आहे तर ती या श्रावणामध्ये नेसायलाच हवी, कारण त्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते अशी सुद्धा मान्यता आहे आणि आपल्याला निसर्ग देवतेकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. हिरव्या रंगाच्या साडीबरोबरच आपल्याला हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या आहेत. ह्या बांगड्या आपल्याला काचेच्याच घालायच्या आहेत. आता बांगड्या ज्या आहेत तर त्या 16 शृंगारांपैकी एक मानल्या जातात आणि बांगड्या आपण हातामध्ये घालतो तेव्हा आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते, शरीराची ऊर्जा सुद्धा खेळती राहते. श्रावण आणि हिरवा रंग तर यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. तसेच हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचे प्रधानत्व करतो आणि काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात. बुध ग्रह जो आहे तर तो आपल्याला यश प्राप्त करून देतो आणि शुक्र जो आहे तर तो आपल्याला ऐशोआराम म्हणजे लक्झरियस लाईफ देतो. चंद्र जो आहे तर तो आपली मानसिक स्थिती सुधारवतो. त्यामुळे बुध, शुक्र आणि आपला चंद्रमा जो आहे तर तो सुधरवण्यासाठी हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या तुम्हाला हातामध्ये घालायच्या आहेत. बांगड्या हातामध्ये घालताना तुम्ही एका हातामध्ये जेवढ्या बांगड्या घालाल त्याच्यापेक्षा एक बांगडी जास्त ही दुसऱ्या हातामध्ये घालायची आहे. तुम्ही एका हातामध्ये 3 घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये 4 बांगड्या घालायच्या आहेत. तसेच बांगड्या घालताना आपले हात कधीही रिकामे नसावेत. अगोदरच्या आपल्या हातातील बांगड्या काढण्यापूर्वी आपल्याला हातामध्ये धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नंदेला सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता. याचा माहिती देणारा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की श्रावण महिन्यामध्ये नंदेला बांगड्या का भराव्यात, कशा पद्धतीने किती भराव्यात, तर तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तसेच आपण जेव्हा हातामध्ये बांगड्या घालतो तर आपल्या हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यासुद्धा दाबल्या जातात आणि आपल्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा खेळती राहत असते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना तुम्हाला जर दररोज शक्य असेल तर दररोज तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे संपूर्ण महिना जो आहे तर तो संपेपर्यंत हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या ठेवा. अगदी तुम्ही 3-3 जरी बांगड्या घातल्या म्हणजे एका हातात 3 एका हातात 4 तरी चालतील. जास्त बांगड्या तुम्हाला घालणे शक्य असेल तर जास्त घाला आणि जर तुम्हाला काही कारणाने दररोज बांगड्या घालणे शक्य नसेल, दररोज बांगड्या कॅरी करणे शक्य नसेल तर एक दिवस का होईना तुम्ही नक्की हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. खास करून तुम्ही मंगळवार, शुक्रवार हे जे देवींना समर्पित वार आहे तर या दिवशी हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालू शकता. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी आपण जरा जिवंतिका पूजन करत असतो.
तुम्ही सुद्धा प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा नक्की करा. ही पूजा आपण आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या सौख्यासाठी करत असतो. जिवती ही मुलांचे रक्षण करणारी देवी आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आई जी आहे तर ती आपल्या मुलांसाठी ही जिवतीची पूजा करत असते. या दिवशी मुलांना 5 किंवा 7 कणकेच्या दिव्यांनी सुद्धा ओवाळले जाते. यामुळे आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. मुले जी आहेत तर ती आपल्या वंशाचे दिवे असतात. म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी मुलांना कणकेच्या दिव्याने ओवाळण्याची सुद्धा पद्धत आहे.